तर ॲमेझॉन वरून हे मी पार्सल मागवलं होतं. करता करता वार्ता विघ्नाची मूर्ती सर्वी प्रेम कृपा जया. आणि माझ्या केसांचा हा एक एवढा मोठा प्रॉब्लेम आहे. आणि हे एकदम विकतच्या पेढ्यांसारखे पेढे तयार होतात. खूप चांगली हिट आहे याची. इलेक्ट्रिक इंडक्शनची जी कुकटॉप असतो तो वापरून झालेला आहे. ती वरती अशी कॉईल असते ना, तो पण माझा वापरून झालेला आहे. हॅलो, कसे आहात सगळेजण? आशा करते तुम्ही सगळेजण ठीक असाल, खूप खूप आनंदी असाल. आज आहे गणेश चतुर्थी. दोन तीन दिवस झाला अभिच असं चाललंय ना की कधी एकदा तू गणपती बाप्पांना ओपन करतेस आणि मी त्याची आरती करतोय. तर डेकोरेशन तर मी बनवून ठेवलेलं आहे, तुम्हाला दाखवलं, पण त्याचं झालं असं की त्या दिवशी खूप घाईघाईमध्ये मी माझं हे गणपती डेकोरेशन बनवून घेतलं. खूप छान झालंय, साधं सिंपल आणि छान वाटतंय. भिंतींना ना मी हे काय म्हणतात ह्याला, डबल टेप चिटकवलाय आणि त्याला हे चिटकवलं होतं. आता भिंत तर खराब झाली पण त्याचा उपयोगच होत नाहीये. माझी जी डेकोरेशन आहे ना ते पुढे निघून येतोय. आता काय करावं ते बघावं लागेल. तसं तर मी इथे विटांनी सुद्धा त्याला थोडंसं हे केलंय, सपोर्ट दिलाय, पण तरी पण ते राहत नाहीये. तर त्याला मी थोडंसं व्यवस्थित करावं लागेल. आणि माझी एक गोष्ट आज आलेली आहे, ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे, त्याचा रिव्ह्यू शेअर करणार आहे. तर ही माझी शेगडी आलेली आहे, इलेक्ट्रिक शेगडी आहे, इन्फ्रारेड स्टोव. तर हे अशी शेगडी आहे. तसं तर माझ्याकडे गोबर गॅस आहे, एल पी जी गॅस आहे, पण आमचं असं असतं की सगळ्या गोष्टी पाहिजेत घरात. इलेक्ट्रिक इंडक्शनची जी कुकटॉप असतो तो वापरून झालेला आहे. ती वरती अशी कॉईल असते ना, तो पण माझा वापरून झालेला आहे. आता फक्त ही राहिले, ही थोडीशी वेगळी आहे. याला पण कॉईलच असते, पण आतल्या साईडला कॉईल आहे आणि करंटची वगैरे अजिबात भीती नाही आहे. त्यामुळे ही मी शेगडी ऑर्डर केली आहे. तर आता आपण याला ओपन करूया आणि बघू ती कशी आली आहे ते. त्या दिवशी मी तुम्हाला म्हणलेलं ना, तर हा हार आणलाय आणि थोडासा वेगळा आहे पण छान वाटतोय, जसं मला पाहिजे होता तसा तर नाही मिळाला, पण हा पण ठीकठाक वाटतोय. अजून मोदक वगैरे मी काहीच बनवलेलं नाहीये. गणपती बाप्पांची जी काही तयारी करायची आहे काहीच माझी करून झाली नाहीये. आता शेगडी ओपन करून म्हटलं आज उघडीचे वगैरे मोदक करायला नकोच, मी कंदी पेढे बनवणार आहे आणि त्याचेच मोदक बनवणार आहे. तर म्हटलं ही जी आपली शेगडी आहे याचा शुभारंभ करावा आणि यावरतीच मोदक बनवावेत. तर ॲमेझॉन वरून हे मी पार्सल मागवलं होतं आणि याला ना असं वेगळं काही पॅकेजिंग आलं नाही, डायरेक्ट जो शेगडीचा बॉक्स आहे तोच इथे आलेला आहे. आणि व्हिडिओ बनवत बनवत ओपन केल्याचा फायदा आहे की डॅमेज वगैरे पीस आला ना तर रिप्लेस वगैरे व्हायला काही प्रॉब्लेम येत नाही.
जशी इंडक्शनची शेगडी असते ना त्याच पद्धतीची ही शेगडी आहे, वेगळं काही नाही, दिसायला असं वेगळं काही वाटत नाहीये. तर ही अशी शेगडी आली आहे. मला ना अशी प्लेन प्लेन हवी होती, यावरती अशी डिझाईन आली, ही थोडीशी मला नाही आवडत आहे, पण या शेगडीचे रिव्ह्यू चांगले होते तिथे ॲपवरती, त्यामुळे ही ऑर्डर केली. आता आपण यूज करून बघूया. आणि यासोबत ना हे पण एक स्टँड आले ग्रिल करण्यासाठी वगैरे. आता किती यूज होतोय माहिती नाही, पण पापड भाजण्यासाठी वगैरे तर वापर होईलच याचा. तर चला आता बनवूयात आपले पेढे. दिसायला तर एकदम भारी आलेलीच आहे. आता ही डिझाईनच कशी वाटते माहिती नाही, संपूर्ण ब्लॅक असती ना तर मला जास्त आवडली असती, पण अशी पण काही वाईट नाही दिसत आहे, छान वाटते. तर आता लावून बघूया कशी चालतीये. त्यांच्यासोबत ज्या वायर येतात ना त्याचेच थोडे प्रॉब्लेम असतात. वायर येतात छोट्या, त्यामुळे खाली वगैरे बसून स्वयंपाक करायचं म्हटलं तर होतच नाही. आता इथे पुरेल बहुतेक ही वायर, आणि दिसती कशी यापेक्षा महत्वाचं आहे की आता ही चालती कशी, तर ते ट्राय करून बघूया. आणि काल होता हरतालकीचा उपवास. आमच्याकडे कोणताही उपवास वगैरे म्हणजे सुवासिनींचा कार्यक्रम असेल ना तर हे चुडे बसवतात. आता चुडे बसवले त्यामुळे काचेच्याच बांगड्या पुढे घालायला लागतात, कारण वेगळ्या वगैरे बांगड्या त्याच्या पुढे घातल्या ना तर ते चांगलं नाही वाटत. त्यामुळे आता जोपर्यंत चुडे फुटत नाही तोपर्यंत माझ्या हातात अशाच बांगड्या राहणार आहेत. स्क्रीन टच आहे हे, पण आता मला काही समजतच नाहीये काय करायचंय. ऑन तर झालं, इथे एक बटन आहे, हे कमी जास्त करायचं आहे बहुतेक, पण काहीच होत नाहीये. हां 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 आता हे कमी जास्त होतंय. इथून दोन हजार पर्यंत याची कॅपॅसिटी आहे. आणि खरं एक एकदम पटकन गरम झालं. खूप चांगली हीट आहे याची. चला आता शेगडी तर चालू झाली, याचा शुभारंभ करूया. आणि इंडक्शनचं कसं होतं की अशाच पद्धतीची भांडी तशीच भांडी, तर याचं काही नाही, कोणत्याही बॉटमची जी भांडी आहेत ना ती याच्यावरती जात आहेत.
आणि हा खावा खावा मी कालच घेऊन आले, वहिनींनी दिलाय मला पेढे बनवण्यासाठी. त्यांच्याकडे खावा, पनीर, श्रीखंड सगळ्या गोष्टी बनतात, डेअरी प्रोडक्ट्स मॅन्युफॅक्चरिंग करतात ते. तर तिकडून आणलाय हा खावा. पण सगळ्याचे पेढे आज नाही बनवणार आहे, कारण लक्ष्म्यांच्या पुढे ठेवण्यासाठी पण मला कंदी पेढ्यांचे मोदक बनवायचे. तर आता गणपती बाप्पा पुरते थोडेच बनवते आणि बाकी मग खावा तसाच फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे आणि नंतर त्याचे बनवूयात.
खावा फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर तर खूपच जास्त कडक होतं, त्यामुळे लवकरच मी बाहेर काढून ठेवलेला आहे आणि थोडासाच काढून घेतला आहे मला जेवढे पेढे करायचे तेवढे. त्याच्यामध्ये घातलं आहे मी थोडंसं तूप. खरं तर तूप आपण नंतर घातलं तरी चालतं, पण इथे मी सुरुवातीलाच घालून घेतलेलं आहे. आता याला मस्तपैकी मिक्स करूया आणि थोडा वेळ हलवलं ना ते एकत्र होऊन जातं. आता यामध्ये घालतीये मी साखर, अंदाजेच घालतीये, अशी मापं वगैरे मला माहिती नाही आहेत, कधीतरीच बनवते ना मी हे पेढे, तर अंदाजेच मी यामध्ये साखर घालते. दोन मिनटं हलवल्यानंतरच ते एकदम व्यवस्थित मिक्स झालंय. आता यामध्ये घालायचं आहे केशर सिरप, कारण आपल्याला कंदी पेढे बनवायचे आहेत. आणि वहिनींनीच मला हे सिरप पण दिलं होतं आणि फ्रीजमध्ये ठेवून ठेवून ते असं घट्ट होऊन गेलंय, तर चमच्यानेच ते मी थोडंसं घेऊन आपल्या खाव्यामध्ये घालतीये.
एक खूपच चांगली पावर आहे या शेगडीला. मला वाटतंय चपाती सुद्धा होईल याच्यावरती. असं तर दिलेलंच आहे बॉक्सवरती की रोटी वगैरे तुम्ही बनवू शकता, पण मला वाटलं नाही होणार, भाज्या कुकर वगैरे होईल, पण त्याची पावर बघून मला असं वाटतंय की होईल. आता त्याचा रिव्ह्यू सुद्धा म्हणजे चपाती होतीये की नाही ते सुद्धा मी नंतर तुमच्यासोबत शेअर करेल एखाद्या दिवशी. आता फक्त याला घट्ट होईपर्यंत हलवत राहायचंय. मी पावर एकदम कमी करून ठेवले कारण खालून करपायला नको. आणि यामध्ये आता विलायची पावडर आणि आपलं जायफळ, जायफळ आणि दुधाचे कोणतेही पदार्थ असले ना खूप मस्त टेस्टी येते. तर या दोन गोष्टी फक्त यामध्ये घालणार आहे, बाकी काही नाही.
दोन मिनटं कॅमेरा सेट करण्यासाठी इकडचं इकडं झालं ना लगेचच हे खालून करपायला लागते. पावर तशी मी कमीच ठेवलेली आहे. विलायची पावडर बारीक करून घातली आणि हे जायफळ मी खिसून घालते. याच्यामध्ये जास्त झालं तर थोडंसं तिखट लागतं, त्यामुळे थोडंसंच जायफळ.
जसं मी टाकलं तसं सुरुवातीला जर आपण साखर घातली ना तर त्याचा कलर थोडासा लाल लाल होतो. आणि जर खव्याचा आहे असाच कलर तुम्हाला पेढ्याचा हवा असेल ना तर खवा परतून झाल्यानंतर एकदम तो घट्ट झाल्यानंतर साखर टाकायची. तसं केल्यामुळे अजिबात ते आपल्या खव्याचा कलर चेंज होत नाही. आता हे माझं सारण तयार झालेलं आहे. याला ना मी एका ताटात काढून घेते आणि त्याला पूर्ण थंड होऊन द्यावं लागतं, त्यावेळेसच त्याचे पेढे ते सेट होतं आणि त्याला आकार देता येतो, असा आकार देता येत नाही.
अशा कन्सिस्टन्सीचा आपल्याला हे बनवून घ्यायचंय. जास्त घट्ट झालं तर कडक पेढे बनतात.
आणि थोडं सुकलं की मग बनवूया त्याचे पेढे. आता पेढ्याचं काम तर झालं, शेगडी तर माझी खूप छान आलेली आहे. आता आपण ह्याला बंद करते, हम्म, ऑफ. आता गणपती बसवण्यासाठी जी तयारी करायची आहे ती मी करून घेते. मी ब्राह्मण वगैरे बोलवत नाही, ते आनंद पिंपळगावकर त्यांची जी व्हिडिओ आहे ना तीच बघून आम्ही दरवर्षी आमच्या गणपती बाप्पांची स्थापना करत असतो. तर आता मला ते देवपूजेची जी भांडी आहेत ती घासून घ्यायची आहेत आणि जी सगळी तयारी करायची आहे ती करून घेते आणि त्यानंतरच तुमच्याशी बोलते.
तुम्हाला वाटत असेल की अभि व्हिडिओमध्ये कुठेच दिसलं नाही, पण अभिला ना आज सुट्टी आणि सुट्टी असली की तो अजिबातच घरात थांबत नाही. त्याचं सारखं इकडे तिकडे खेळायला पळणं चालू असतं. आणि फुलांचं हे असं आहे की इतर वेळेस झाडांना एवढी फुलं लागतात ना, आणि ज्यावेळेस गरज असते देवाला व्हायची असतात त्यावेळेस अजिबातच फुलं नसतात, दोन तीन फुलं सापडतात. तर या जास्वंदीच्या फुलाला दोन फुलं आहेत, एक खाली आणि वर, ती मी काढून घेतली आणि एक मोठं फुल तर तुम्हाला दाखवलंच. आता इकडे ना एक आहे, याला ना फुलं खूप सुंदर लागतात ही फुलं, पण ही तोडली तर ती जास्त वेळ टिकत नाहीत, पंधरा ते वीस मिनिटामध्येच लगेच ती कोमेजून जातात. त्यामुळे देवाला वाहण्याच्या लायकीची नाही आहेत ती, झाडालाच फक्त फुलं छान दिसतात. त्यानंतर आपल्याला कलश पण मांडायचा आहे ना गणपतीच्या शेजारी, तर त्यासाठी आंब्याची पानं मला घ्यायची होती, तर ती सुद्धा मी घेतली. आणि जी देवाची भांडी आहेत ती सगळी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ती भैया पितांबरी आहे ना, म्हणजे पितांबरी वेगळी झाली, भैया पावडर मिळते, त्यांनी मी साफ केलेली आहे, त्यांनी एकदम क्लीन ही भांडी होतात. आणि धुतल्यानंतर त्याला व्यवस्थित मी पुसून पण ठेवते, नाहीतर ते पाण्याचे डाग असतात ते त्याच्यावरती उठतात, त्यामुळे व्यवस्थित पुसून आपली सगळी भांडी आता चकाचक झालेली आहेत. गणपती बाप्पाची पूजा करण्यासाठी जे काही साहित्य लागणार आहे ना ते म्हटलं आधीच काढून ठेवूया, म्हणजे पूजा करताना खूप पळापळ होणार नाही. तर पाण्याचे विडे, कलश सगळं मी करून ठेवलं. आता ज्या गोष्टी माझ्याकडे नाही आहेत त्याच फक्त इथे मांडायच्या राहिलेल्या आहेत. आणि माझं हे सगळं मांडून झाल्यानंतर मम्मी मला म्हटली की ज्या ठिकाणी आपल्याला गणपती बाप्पा बसवायचे त्या ठिकाणीच आधी मूर्ती ठेवायची नाही. फळं काही नाही आहेत, काही काही गोष्टी नाही आहेत, त्या आमच्या आहोंना मी आणायला सांगितलेल्या आहेत, ते घेऊन येतील आणि त्यानंतर मी सगळी मांडणी करेन आणि मग आमची पूजेची तयारी होईल. तर असे काही दिसतंय आता आपलं डेकोरेशन. आणि ज्यावेळेस मी तुम्हाला दाखवलं होतं आपलं पेढ्याचं बॅटर, त्यावेळेस ते एकदम पातळ होतं आणि आता व्यवस्थित सेट झालंय. आणि हा मोदकाचा साचा आहे माझ्याकडे, यावेळेस ॲट अ टाइम पाच ते सहा मोदक होतात, तर त्यामध्ये बनवते. मोठ्या मोदकाचा साचा सुद्धा आहे माझ्याकडे, पण ते काय होतं तो मो-, मो-, मोठा मोदक सरतच नाही खायला, त्याच्यामुळे हे छोटे छोटे मोदक बरे पडतात प्रसाद म्हणून द्यायला. आत्ता थोडेसे ओले वाटतायत, पण काही वेळानंतर ते हडकतात आणि एकदम मस्त विकतच्या पेढ्यांसारखे आपले पेढे तयार होतात.
चला, आमच्या आहोंची वाट बघत बघत माझी एक झोप पण झाली, पण ते काही आलेले नाहीयेत. ते आले की पंचामृत बनवायचंय आणि लगेच पूजा करायला घ्यायची आहे. म्हणतात, कोण म्हणतं अडीच पर्यंत मुहूर्त आहे, कोण म्हणतं साडेतीन पर्यंत मुहूर्त आहे. आता बघू कितीपर्यंत आहे. अं, येतीलच आता दहा पंधरा मिनिटात, त्यामुळे मी सुद्धा आता माझं आवरायला घेणार आहे. आणि ते आले की पंचामृत बनवते आणि लगेच पूजेची तयारी करूयात. आता साडी कोणती घालावी हा एक मोठा प्रश्न आहे. असं वाटतं सगळ्या साड्या आता घालून झाल्यात, कुठली घालावी.
ही एक माझी फेवरेट साडी आहे, ही किंवा ही, नाही तर ही घालते आज. खूप दिवस झाले हिला घातली नाही, आज ही साडी घालते. आणि माझ्या केसांचा हा एक एवढा मोठा प्रॉब्लेम आहे ना, एक तर असे रिकामे ते बरे दिसतात, नाहीतर ते कसेच चांगले दिसत नाही, त्यामुळे मी फक्त पोनीटेल घालून ठेवत असते केसांची. माणसांची कामं एक धड नसतात म्हणतात ना, ते बरोबरच आहे. आमच्या ह्यांना मी एवढ्या सगळ्या गोष्टी आणायला सांगितल्या होत्या, त्यातल्या निम्म्या गोष्टी तर त्यांनी आणल्याच नाही. आणि आता आपण काय म्हणायला गेलो तर म्हणतात की बायका किरकिर करतात म्हणून, पण असू दे, देवपूजा करायची आहे त्यामुळे म्हटलं जाऊ दे आज चिडचिड नको करायला, जे आहे जसं आहे त्यामध्येच आपण आपली पूजा करून घेऊया. कारण गणपती बाप्पा आपल्याला समजून घेतात, आपण आपल्या मनोभावे त्यांची पूजा केली तर सगळं होऊन जातं. आता हा एवढं म्हणजे लक्षात राहत नाही, म्हणजे फुलांचा हार सुद्धा त्यांनी आणला नाही. आता हा नकली फुलांचा हार मी आधीच आणून ठेवलेला होता, तोच मी बाप्पांना घातला. सगळी तयारी करून घेतलेली आहे. अभि आत्ता कुठे आला होता माझ्यापाशी, पण तेही थांबायला तयार नव्हता, लगेच त्याला पळायचं होतं इथून. कलश वगैरे मी मांडून घेतला. पूजेची तयारी आता संपूर्ण झालेली आहे. नक्की कोणती लाईट चांगली वाटते हे मी इथे बघत होते आणि नंतर आम्ही केली पूजेला तयारी. तर पलीकडे तुम्हाला दिसतोय मोबाईल मांडून ठेवलेला आहे, तिथे जसं जसं ते सांगतील त्या त्या पद्धतीने आम्ही पूजा करत होतो. सगळ्यात पहिल्यांदा मूर्तीच्या खाली तांदूळ घालून घेतले
ठेवू का?
आणि अभि सुद्धा आता ना मस्त नटून थटून बसलेला आहे. त्याला असं वाटतंय की लगेच आरती करायची, पण त्याला म्हटलं थांब बाबा, आधी व्यवस्थित पूजा वगैरे करून घेऊ दे आणि त्यानंतर करूयात आपण आरती. आरती तुझ्याच हाताने होईल.
कुठे गेली इथलं पाणी?
तर या सगळ्या गोष्टी करून झाल्यानंतरच आपल्या गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना होते. तर दुर्वांवरती इथे तूप घेतलंय, गणपती बाप्पांच्या डोळ्याला, सोंडेला, पोटाला, पायाला सगळीकडे मी ती लावून घेतली आहे. आणि आता करून घ्यायची आहे गणपती बाप्पांची आरती. अभिला मी आज खूप समजावले की अभि आजचे दिवस बाळा आपण तिघं मिळून आरती करूया आणि इथून पुढे तुझी तू आरती कर. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. चल घे तुला बॅग ते.
आणवता
जपतील का बघ तुला, एक एक दे सगळ्याला.
दे एक एक.
हम्म.
कसा लागतोय हो?
छान.
खाऊन तर बघा कसा लागतोय.
छान लागतं.
चांगला झालाय का?
हम्म.
तर असं झालं आमचं गणपती बाप्पांचं प्रतिष्ठापन. खूप जास्त डेकोरेशन वगैरे काही केलेलं नाही आणि ते कसं असतं, अं, सगळ्यांनाच घरात हौस असेल ना त्या गोष्टीचं तर सगळे मिळून करतात. आता हे मला एकटीलाच करायचं म्हटलं की घरातली कामं बघायची, बाकी सगळं बघायचं, मग होत नाही. गौराई आता आल्यात तर त्यांच्या डेकोरेशनची तयारी करायची आहे, तर त्याचं डेकोरेशन काहीतरी छान करायचं आहे असं मी नियोजन केलेलं आहे. आजचा ब्लॉग इथेच एंड करूया आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.